पत्नी सायिका योगेश दादा आजारे यांचं उच्च शिक्षण झालेलं आहे लहानपणापासूनच त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे कॉलेज जीवनामध्ये असताना शाळे जीवनामध्ये असताना अनेकदा आपल्या न्याय हक्कांचा लढा त्यांनी लढलेला आहे आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कॉलेजमध्ये जात विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हेच शालेय जीवनामध्ये विद्यार्थी मध्ये असताना एका मोठ्या सामाजिक या होत होती आणि पुढे क्षेत्रामध्ये प्रवास करत असताना शेतकऱ्यांचे भूमिपुत्रांच्या आणि कष्टकऱ्यांच्या न्यायवर्गाचा लढा रस्त्यावर लढण्याचं काम योगेश दादा हजारी केलेलं आहे राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करत असतानाच माननीय श्री जितेंद्रजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास आपण ठेवला आणि शहापूर तालुक्यामध्ये बहुजन विकास आघाडी या पार्टी आपण आणून तालुका अध्यक्ष पद आपण या शहापूर तालुक्याच्या तलागालापर्यंत पोहोचला लोकां लोकांपर्यंत पोहोचला झोपडी झोपडीपर्यंत पोहोचला लोकांच्या मनामध्ये आपण अभिराज्य गाजवलं आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं आपण लढा देत राहिले खरं तर ही सामाजिकतेची आणि राष्ट्रीय जीवन या जीवनाला आपल्या प्रयत्ना सुरुवात झाली पण आपण शहापूर तालुक्याचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी वेळोवेळी रस्त्यावर ज्यावेळेस उभं राहायचे त्यावेळेस आपल्याला एका झुकदार पत्रकाराची जाणीव झुकदार पत्रकार खर तर सगळ्यांची काळजी घेणार एक काळजीवाहू व्यक्तिमत्व म्हणजेच योगेशदा हजारी साहेब गोरगरीबांना मदत करणारा एक मदतिस्ट म्हणजेच योगेश दादा हजारे साहेब सगळ्यांना सहाय्य करणारा एक सहाय्य योगेश दादा हजारे साहेब अनेकांना मदत करणारा मार्गदर्शन करणारा एक खरा पुरा मार्गदर्शक म्हणजे योगेश दादा हजारे साहेब त्या अनेक अंगाने आपल्याला योगेश दादांना पाहता येतं खरंतर पत्रकारिताच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना दैनिक गुन्हेगे दैनिक वैभव याच्या माध्यमातून आपण काम केलं पुढच्या काळामध्ये आणि आधुनिकतेच्या काळात प्रवास पाहत असताना आपण पावलं देखील उचलली पाहिजे हा सोशल मीडियाचा आहात खऱ्या अर्थानं आपण अनेक पत्रकारांना एकत्रित करून त्यांना देखील या क्षेत्रामध्ये आपण पुढे आणलेला आहे सामाजिकतेचं काम करत असताना आपण कोणती समाज संघाचे संचालक आहात त्याचबरोबर अभिनव सहकारी संस्थेचे आपण अध्यक्ष आहात तथा मल्हार सार्वजनिक वाचनालय बेंगळुरूचे आपण अध्यक्ष आहात असं आपल्या सामाजिक राजकीय या सगळ्या जीवनपट आज डोळ्यासमोर येत असताना यांच्यातला खऱ्या अर्थानं माणुसकीची जाण आणि माणुसकीची भाड असणारा एक आवडिया व्यक्तिमत्व अर्धा योगेश दादा हजारे साहेब आपलं या अभिष्ट चिंतन शुभेच्छा देण्यासाठी अधिकारी मान्यवर आणि पत्रकार वर्ग उपस्थित आहे अधिक वेळ न या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन काय आणि हा संपूर्ण कार्यक्रम आपण कशासाठी मी ठाणेकर न्यूज नेटवर्कचा असा वर्धा म्हणतील व माझा त्रेचाळीसवा वाढदिवस या निमित्तानं आजचा छोटा काही कार्यक्रम या ठिकाणी खास पत्रकार पत्रकारांसाठी आयोजित केलेला आहे आज हो हो या कार्यक्रमासाठी माझ्या शब्दाला वेळात वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित मान्यवर आहेत त्यांची सर्वांची नावं या ठिकाणी त्यांनी घेतली खऱ्या माझ्यावर प्रेम करणारे माझ्याशी त्यांचे जीवाबाब आहे असे व्यक्तिमत्व माझ्या या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आले आहे तर सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो व्यासपीठाला सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी स्वागत करतो त्यानंतर दिन कार्यक्रम आणि माझा वाढदिवस या निमित्तानं या ठिकाणी माझे पत्रकार बांधव मित्र परिवार बांधव आलेले आहे त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो उपस्थितांमध्ये माझ्यावर प्रेम करणारे व्हॉट्सअपवर बघून या ठिकाणी शुभेच्छे देण्यात आलेले सर्व मान्यवर सर्व माझे पत्रकार मित्र सर्व मित्र यांचं मी या ठिकाणी शब्दचं माझं या ठिकाणी स्वागत करतो मित्र कार्यक्रम घेत असताना मी सांगू इच्छितो की माझ्या वाढदिवसा निमित्त तर या ठिकाणी सांगितलं सातपुतेने या ठिकाणी सुद्रा सर्कल करताना माहिती दिली त्याचबरोबर मी जे आज या ठिकाणी आहे ते मी ठाणेकर न्यूज नेटवर्क या न्यूज नेटवर्क सुद्धा वर्धा या ठिकाणी आहे आणि सात जून दोन हजार चौदा रोजी मी मी ठाणेकर न्यूज नेटवर्क स्थापन केला स्थापन करत असताना मी ठाणेकर न्यूज नेटवर्क पहिलं साप्ताहिक काढलं ते म्हणजे मी ठाणेकर आणि मी ठाणेकर हे नाव मला माझे पत्रकारितेतील चांगले व्यक्तिमत्व ढेरे साहेबांनी दिलं आणि त्यांनी मी ठाणेकर नाव दिलं होतं मी ते चेंज करू मी ठाणेकर केलं सुरुवात त्यांच्याकडून त्या नावाची झाली होती त्यानंतर साप्ताहिक चालत असताना युट्यूबच्या जमान्यामध्ये मी सुद्धा या ठिकाणी युट्यूब चॅनल काढला आणि तो मी ठाणेकर न्यूज चॅनल आहे आज मी ठाणेकर साप्ताहिक आणि मी ठाणेकर न्यूज चॅनल शहापूरच्या आणि ठाणे जिल्ह्याच्या या मार्केटमध्ये बऱ्यापैकी काम करताना आहे चांगल्या पद्धतीनं माझं चॅनल माझं साप्ताहिक कशा पद्धतीनं या मार्केटमध्ये राहील त्याचा प्रयत्न मी करतो आणि त्याचा हा वर्धापन या ठिकाणी मी साजरा करत आहे साप्ताहिक मी ठाणे अंक हे मेरे मेरेसारखं मी काढू शकत नाही सातत्यानं परंतु प्रयत्न करतो सापडण्याचा आणि कार्यकिरी करण्याचा तसा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो दिवाळी विशेषांक नेहमी काढतो कारण तो काढलाच पाहिजे तो विशेषांक आपला असतो दिवाळी विशेषांक असतो आणि इतर असतात बातम्या लिहिण्याचं काम करतो लेख लिहिण्याचं क्वचितच काम करतो परंतु करतो कारण बातम्या गेल्या पाहिजे एवढ्या साहेबांसारखं एका करायला वेळ नाही परंतु जेवढे शक्य तेवढा करण्याचा प्रयत्न साप्ताहिक मी करतो आणि मी पाहिलेलं एकमेव तालुक्यातलं जे व्यक्तिमत्व म्हणजे त्यांचं नाव या कार्यक्रमाला घेणं उचितच राहील ते कैलासाची बाळाका गेले त्यांची प्रेरणा मला ताप्ताहिकासाठी शंभर टक्के राहिली युट्यूब काढल्या बाळाकाचं काही काका लवकरच निधन झालं होतं पण काकांचं जे चॅनल आहे त्याचं सुद्धा काही अंश माझ्यामध्ये आहे कारण त्यांनी जी पद्धत चालवली होती चॅनल चालवताना ती पद्धत मी स्वीकारलेली आहे कारण कोणाचा तरी आदर्श घ्यावा लागतो बाळा काकांचा आदर्श मी माझ्या पत्रकारांमध्ये असतो मी कार्यकर्त न्यूज नेटवर्क हा जो विषय आहे तो सुद्धा आदरणीय पत्रकार शरद पाटील साहेब त्यानंतर मशाल न्यूज नेटवर्क आहे ठाणे जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं आहे त्यांची सुद्धा प्रेरणा मला या न्यूज नेटवर्क साठी आहे की कशा पद्धतीने आपण नेटवर्क चालवलं तर काय होतं याच मला गांभीर्य असल्यामुळं मी त्यांची प्रेरणा घेतली आहे आणि सांगता साप्ताहिक मी कर आणि मी कार्यक्रम न्यूज चॅनल एक काम करतो त्याच्यासाठी मी आता ते मिळतात हे माझं मला माहीत परंतु असावं कारण जाहिरातीवर सगळ्या गोष्टी असतात पेपर आणि तुम्हाला सांगायला नको तर त्यासाठी सुद्धा असावं एक संकल्पना आहे की आपण पत्रकारिता करत असताना या पत्रकार क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने स्व अस्तित्व असावं कारण दैनिक आपल्याला ठेवली याची गॅरंटी नाही आपल्या अस्तित्व टिकवण्यासाठी कम्युशनच्या या मार्केट किंवा या समाजकारणामध्ये पत्रकारितेसाठी आपलं अस्तित्व असावं यासाठी मी ठाणेकर मी त्यावेळेला आपण काढलं मी साप्ताहिक मी ठाणेकर काढला आणि हे सगळे दोन्ही मी ठाणेकर न्यूज नेटवर्क आहे तर या न्यूज नेटवर्कचा वर्धापती या ठिकाणी आहे त्याबद्दल सर्वांचे आभार हा कार्यक्रम एवढा व्यापक नाही परंतु भविष्यात व्यापक करावा लागेल मी कार्यक्रम पाहिला तो पानसर साहेबांसारखा कारण लाईन

संघासाठी तुम्ही काम करता चांगल्या पद्धतीने वाचतो या ठिकाणी आपण कार्यक्रमानिमित्त पाहतोय आणि माझा कार्यक्रम इथे ठेवण्याचं कारण सुद्धा वास्तू सुद्धा बघितली पाहिजे कारण क्वचित आवडून आणि सुद्धा आम्हाला कारण एक मॉडेल आहे समाज संघाने तयार केलेले मॉडल आहे आणि ते दाखवण्याचे कार्य मी वाटीव त्या ठिकाणी ठेवला जेणेकरून तरी माझ्या वाटणी तरी मॉडेल लोकांना बघता आलं तरी ते समाधान करणं एवढं चांगलं काम दोन्ही नेतृत्वाने या पूर्ण संघाने आहे आणि त्याबाबत जर पत्रकार क्षेत्रात खरंच त्यांचा आदर्श घेतला पाहिजे असं व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे पिवरे साहेबांचं आता मी पुन्हा सांगेल की काम करावं तर पिवरे साहेबांसारखं कारण यशस्वी होण्यासाठी किती मेहनत झाली परंतु यश आता येऊ न यो काम करत राहो ही एक जिद्द आहे कारण ती मला खूप प्रेरक आहे आणि घेतलं पाहिजे त्यांच्यासारखं जे काही प्रत्येकाकडे गुण आहे

तालुक्यातील पत्रकारांनी सुद्धा मला चांगल्या पद्धतीने चॅनल जात न्यूज चालवायला मदत केली आहे तर सर्वांचं आता पण ज्यांनी त्यांनी सहकार्य केले जाहिरात स्वरूपात केले तर सर्वांच या न्यूज नेटवर्कच्या वर्धापन आभार व्यक्त करतो माझा वाढदिवसात त्रेचाळीस वर्षाचा आहे कारण सात जून सात सहा एकोणीसशे ब्याऐंशी साली माझा जन्म झालाय माझी पूर्ण माहिती या ठिकाणी सांगितले आणि माझे मित्र प्रशांतजी गडे यांनी सुद्धा पंच्याहत्तर टक्के एक लेख दिला त्या लेखामध्ये माझी चांगली माहिती दिली आहे सुद्धा लेख वाग्य दिलं काम करत असताना आज त्रेचाळीसा वर्षात आपण काम करतोय समाजकारणात काम करतोय राजकारणात काम करतो आणि खास करून वेळ दिलाय तो पत्रकारतेसाठी राजकारणात सुद्धा हो, असावं समाजकारणात सुद्धा असावं हो। परंतु तुला तरी एका क्षेत्रावर जास्त प्रेम असावं पत्रकार क्षेत्रात माझं जास्त प्रेम देणार आहे आणि या क्षेत्रात मी सध्या पाहून त्यांच्या सत्तो कि असतो करतोय जीवनामध्ये त्रेचाळीसव्या वर्ष आज तुम्ही या ठिकाणी आहे माझ्या जीवनात पहिला असेल माझ्या कुटुंब माझी आई असेल वडील असेल माझी फॅमिली असेल बायको असेल कोळी असतील बहिणी असतील यांचं योगदान मी कधी विकू शकत नाही कारण त्रेचाळीसव्या वर्षापर्यंत मी आलोय त्यांच्या योगदानावर मी आलेलो आहे आणि कोणीला विचारलं तू का त्रेचाळीसवं वर्ष कधीही चुकी आहे माझं मन मला सांगतो की चुकी आहे माझा आत्मा मला सांगतो चुकी आहे आणि माझं शरीर भावन सुट्टी असतात तेव्हा बाकीच्या प्रमाणपत्र घेण्याची गरज नाही माझं मन माझा आत्मा आणि माझं शरीर जेव्हा जेवढा सुखी राहतो तेवढा मी कुठं सुखी नाही त्यामुळे माझी फॅमिली सुद्धा सुखी आहे त्यामुळे या त्रेचाळीस वर्षापर्यंत मी खूप सुखी आहे आणि चांगलं जीवन जगतोय कोरोना काळामध्ये सुद्धा अनेकांनी मला मदत केली खास करून मित्रांमध्ये सांगाल तर मला जेव्हा मी गुरु म्हणतो

दुबई मी दुबईला कोणी दुबाईला गेली जागे इच्छा होती ते जाऊ शके नाही तो वर गेले पण तू मी दुबाईला गेलो मुद्दा असा आहे की ज्या म्हणण्याचं जे स्वप्न असेल किंवा आई वडिलांचं जे स्वप्न असतं बरं ते वाटतं आईला वाटतं बाळाज फिरलं पाहिजे आई काय फिरू शकत पण मी फिरतो काय फिरतो पण जे इच्छा असते जे ध्येय असते ते दोन जे मनात असते ते आपण केलं पाहिजे फक्त माध्यम तोडले ठेवलं पाहिजे मात्र म्हणजे संतोष गेलेसाहेब मला फिरण्यासाठी खूप मास्त मी कितीही बोलो परंतु त्या माणसाने माझी काळजी घेऊन मला हो ठेवलेली आहे हे या वाढदिवसानिमित्त मी सांगतो कारण किती काळजी घ्यावी तर त्याची उदाहरण कधी आली तर तुम्हाला हसूल की अशा ठिकाणी त्या ठिकाणी ज्योतिर्लिमित्त मला त्या ठिकाणी गेले की एका ज्योतिर्लिंगला रिटर्न माझ्या वाढदिवसानिमित्त मी जास्त करून सांगितलं का थांबवलं नाही तर त्यांच्यामुळे मी सगळे ज्योतिर्ला भाग त्यांच्यावर फिरले दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा आता अकरामध्ये करणार आहेत माझ्या केदारनाथ नियोजन केलेलं आहे मी तर सात होतो तिथेच आहे परंतु त्यांना आता तुमच्या वाढदिवसाचा माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम होतो त्याच्यामुळं नरेश या ठिकाणी आहेत नरेश अस माहिती आपले कार्यक्रम घेत नाही पण या निमित्तानं मी कार्यक्रम घेतो या ठिकाणी तुम्ही पाहिलं की माझ्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी लेख दिले अनेकांनी मला शुभेच्छा दिल्या अनेकांनी रात्रीपासून नाही तर दोन दिवसापासून शुभेच्छा दिल्या तर अठरावर बसले नाही सकाळी आले सकाळी बारा दिल्या आहेत ते सध्या सांगितलं पाहिजे जे मांडलं पाहिजे वाढदिवस तर असं आहे की आपण जे देतो त्याचं

सात तारखेचा कार्यक्रमाला त्यानंतर आम्ही पाच सहा तारखेचा कार्यक्रम बघितला चिंतामणी करण्याचा कार्यक्रम बघितला आणि दोन दिवसापूर्वी नियोजन केलं काय झालं नियोजन करता येईल पावसाळ्यात सुद्धा मी चिन्ह बघितलं की पाऊस तारीख की अनेकांची गर्म पाणी जातात त्याच्यामुळे आख्या कार्यक्रमावर पाणी नको परंतु

कार्यक्रम ठेवला आणि पत्रकार प्रमोद धर्म या दोन्हीची सांगून या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवला पत्रकारांना सन्मानित करणं हा माझा प्रथम उद्देश आहे दुसरं असं की नक्की पंचेचाळीसव्या वर्षी भावो एक दिव्य कार्यक्रम ठेवण्याचा मी प्रयत्न करेन कारण कार्यक्रम हे ठेवले पाहिजे आणि अनेकांची स्नेहभाव वाढतो अनेकांनी पण जातो हा फक्त तालुका मर्यादित मी कार्यक्रम ठेवलेला आहे पुढच्या पंचेचाळीसव्या वर्षी असे